लोकमतशी बोललात त्याबद्दल. आणि आपल्यासोबत आता ज्येष्ठ चित्रपट अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी जोडल्या गेल्या आहेत. रोहिणीताई, काय आठवणी आहेत तुमच्या आणि काय भावना आहेत आत्ता?
ॲक्च्युली मी अ, अगदी एकाच फिल्ममध्ये त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे.
हो.
धर्माधिकारी नावाची फिल्म होती ती. आणि आता म्हणजे तुमच्याच वार्ताहराकडून मला कळलं, आत्ता मी अजून फोन पण पाहिला नव्हता की त्यांचं निधन झालंय म्हणून. तर ॲक्च्युली माझा जो लोकसत्ता नावाच्या पेपरमध्ये जो कॉलम चालतो त्याच्यामध्ये मी थोडंसं लिहिलं होतं त्यांच्याबद्दल. धर्माधिकारी या फिल्ममध्ये काम करताना तसंच तशी मी त्यांच्यापेक्षा खूप ज्युनियर, त्यामुळे खूप अशा गप्पा किंवा खूप बोलणं वगैरे असं आमचं झालं नाही, कारण मी सिनियॉरिटीचा थोडासा दबाव येऊन मी जरा गप्प गप्पच असायची.
हं.
पण त्यांना काम करताना पाहून, आणि तो ॲक्च्युली होता तो रिमेक होता, त्यामुळे स्वतःचं असं किती त्यांनी एक कॅरेक्टर उभी केली ती मला तशी समजली नाही. पण त्याच्यामध्ये मला एक गंमत फक्त वाटली की आजपर्यंत कधीही न पाहिलेला असा त्यांचा गेटअप होता पहिलं.
हं.
त्यांचा एक ब्राह्मणाचा अगदी शेंडी वगैरे ठेवलेला, नाम वगैरे असलेला असा तो एक गेटअप होता.
हं, हं.
त्यामुळे गंमत वाटत होती सेटवर त्यांना बघताना.
बरोबर.
आणि त्यांच्या बायकोचा मी रोल केला होता.
बर.
<clears throat> तर त्यांनी मला एकदा विचारलं होतं की हा रिमेक आहे तर तू हे ओरिजिनल पाहिलंयस का? तर आपण अगदी यंग असतो तेव्हा भयंकर काहीतरी वेगळं करायची इच्छा वगैरे असते, त्यामुळे मी त्यांना फक्त सांगितलं होतं की नाही, मी ओरिजिनल पाहिला नाही, मला काहीतरी माझं नवीन करायचंय वगैरे असं भयंकर जोशात येऊन मी काहीतरी सांगितलं होतं त्यांना.
हो. बर बर.
आणि त्यावर ते अगदी हलकंसं स्मित करून पाहिलं होतं माझ्याकडे आणि काही बोलले नाहीत त्याच्यानंतर.
हं, हं.
आणि नंतर मग आता मला असं वाटतंय की ते स्मित काय असावं की इतकं जग पाहिल्यानंतर किंवा इतके रोल्स केल्यानंतर, एक एक बादशाह हा असा सिनेमाचा असल्यानंतर
हो.
कित कितपर्यंत तुम्ही आपलं काहीतरी अस्तित्व वेगळं दाखवू शकता किंवा किती किती अस्तित्व तुमचं असेल, असा एक तो समजूतदारपणा की ही नवीन आलेली आहे, ही जोशामध्ये आहे म्हणून ही म्हणत असेल की नाही मी पाहिलं.
हं. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म.
पण आपलं ते आपलं असतं आणि कुठला इतरांचा प्रभाव जो असतो तो आपल्यावर चांगल्याच दृष्टीने पडत असतो.
खरंय, खरंय.
आणि तसं मला वाटतं ते स्माईल आता मला
म्हणजे ते खरं तर तुम्हाला असं म्हणू शकले असते की तू का नाही बघितलास, तू बघायला पाहिजे, पण त्यांनी ते स्वीकारलं.
हां, पण त्यांनी काही स्वीकारलं की हां, ही लहान आहे, हिच्यात जोश आहे, मोठी झाल्यानंतर येईल समज.
हम्म.
आणि ती समज मला आली त्याच्यानंतर.
बरं, बरं.
मला त्याचं एक फार अप्रूप वाटलं, म्हणजे आता विचार करताना अप्रूप वाटतंय की किती समजूतदार.
एक एक आणखीन प्रश्न. हो, सेटवर वावरताना ते कसे वावरायचे? कारण मोठा कलाकार म्हटल्यानंतर आपल्यावर एक वेगळ्या प्रकारचं दडपण असतं किंवा मोठ्या कलाकारांचं काही वेळेला असं आपल्याला कायम वाटत असतं की यांचा रुबाब वेगळा किंवा यांना काही वेगळी व्यवस्था किंवा त्यांच्या काही खास अशा गोष्टी असतील, तर त्यांचं बाकीच्या कलाकारांच्या बरोबर वागणं आणि सेटवरचं वागणं कसं असायचं?
हम्म. हां. नाही, मला मला तरी असं वाटतं त्यांनी असं कधी जाणवून दिलं नाही मला, की म्हणजे माझ्याच मनात जी थोडीशी भागभूग होती की एवढा मोठा कलाकार आणि ते कसे वागतील वगैरे, तर अतिशय नॉर्मल वागायचे ते.
हं. हो.
कुठेही त्यांनी बडेजाव असा केला नाही. तर एवढा मोठा कलाकार म्हटल्यानंतर त्यांना मिळणाऱ्या सुविधा किंवा त्यांना मिळणारा रिस्पेक्ट हा आपण देतच असतो, पण त्याचा गैरवापर करणं हे त्यांच्या मला वाटतं रक्तातच नव्हतं.
बरोबर.
त्यामुळे मग कधीही असे मला अमुकच पाहिजे किंवा हे असंच करा, मी अमुकच वेळेला येईन सेटवर, असं काही नव्हतं. अत्यंत शांतपणे जेव्हा बोलवतील तेव्हा सेटवर यायचे, आपलं काम करायचे आणखीन you know. So म्हणजे मला तरी जी जी जे टेन्शन होतं सुरुवातीला ते माझं हळूहळू कमी होत गेलं मात्र टेन्शन.
बरोबर, बरोबर. हो. कमी झालं. बरोबर. अ, दिलीपजींकडनं शिकण्यासारख्या दोन गोष्टी तुमच्याकरता वैयक्तिक तुम्ही काय शिकलात आणि आजच्या कलाकारांनी काय नेमकं शिकलं पाहिजे?
ॲक्च्युली तो सिनेमा होता तो रिमेक होता, त्यामुळे तसं काही ह्याच्या बाबतीमध्ये कॅरेक्टरायझेशनच्या बाबतीमध्ये वगैरे असं मी म्हणू शकणार नाही, पण त्यांनी आपल्या दृष्टीने त्यांनी ती कॅरेक्टर केली होती.
हो. हो.
पण म्हणजे तेच मला असं वाटतं की त्यांनी एवढे हे केल्यानंतर, एवढ्या फिल्म्स केल्यानंतर जो त्यांच्यामध्ये एक समज किंवा इतरांना समजून घ्यायची जी क्षमता आलेली होती ती जी माझ्या बाबतीत तिने दाखवली, मला वाटतं ती खूपच घेण्याजोगी आहे.
हो.
आणखीन एवढा मोठा कलाकार असून सुद्धा कुठेही बडेजाव न करता सेटवर येणं हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं होतं.
रोहिणीताई, धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतकडे आपल्या भावना व्यक्त केल्यात याबद्दल.